नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बटाट्यापासून असं चिवडा बनवणार आहोत जे तुम्ही कधीही खाऊ शकता व उपवासासाठी तर तुम्ही हमखास बनवून खाऊ शकता. आणि हा चिवडा 4-5 दिवस आरामात हवाबंद डब्यात तुम्ही ठेवू शकता. तर इथे मी कढई ठेवलेली आहे तेल टाकून गरम करायला. त्यात मी अर्धा कप शेंगदाणे तळून घेतलेले आहे व तसेच मी काजू व मनुकेही तळून घेतलेले आहे. तुम्ही याच्यात सुकं खोबरंही कापून घालू शकता तळायला. आता हे सर्व तळून झाले का इथे मी 2 कच्चा बटाटा घेतलेला आहे. आपण बटाटे असे पातळ पातळ स्लाइसमध्ये कट करून घेऊया. या प्रकारचा चिवडा तुम्ही जर बनवलात तर बनवायलाही सोपा आणि खायलाही खूप चविष्ट लागतं. बटाटे सर्व कापून झाले का आपण आता त्यांना असं उभं असे पातळ कापून घेऊया. तुम्ही या टायमाला किसणीनेही किसून घेऊ शकता, पण मला जरा जाड हवे होते म्हणून मी सरळ कट करून घेतलेले आहे. व सर्व असे कट करून घ्यायचे व इथे साईडला जे मी पाणी घेतलेलं आहे ते सर्व मी पाण्यात ठेवणार आहे, म्हणजे आपले बटाटे काळे पडणार नाहीत. आता तुम्हाला सोपी पद्धत सांगू, बटाटे कट करून घ्यायची, एकावर एक ठेवा आणि सरळ कट करा, पण हात सांभाळून कट करा. हां, जर तुमच्याकडे खिसणी असेल तर त्याच्यानेच तुम्ही खिसून घ्या व सर्व बटाटे एका सुक्या कपड्यात घेऊन चांगलं पुसून घ्या, म्हणजे त्याच्यात जो पाण्याचा भाग आहे तो सर्व निघून जाईल आणि तळताना आपल्यावर तेल उडणार नाही. आता हलक्या हाताने चांगलं मी सर्व पुसून घेतलेलं आहे. आता 1-2 मिनटं असंच ठेवूया आणि दुसऱ्या बाजूला आपण इथे तेल गरम करायला ठेवूया. तेल तापलेलं आहे, फास्ट करून तेल तापून घ्या व बटाटे त्याच्यात घातल्यानंतर स्लो करा गॅस, म्हणजे आतपर्यंत चांगला बटाटा शिजेल व चांगला कुरकुरीत होईल. मग चांगलं असं सर्व आपण तळून घेऊया, पण आपल्याला एकदमच गोल्डन पहिला करायचं नाही आहे. हलकेसे असे गुलाबी झाले का आपण काढून घ्यायचे आहे आणि बाकीचेही सर्व असंच तळून घ्यायचे आहे. हे बघा, सर्व असे तळून घेतलेले आहे मी. असा एवढा कलर आला का आपण काढून घ्यायचं आणि त्याच्यानंतर काय करायचं, परत आपण तेल गरम करायचं आहे आणि सगळे जे बटाटे आपण तळून घेतलेत ते 2 ते 3 मिनटं ह्या तेलात परत एकदा तळून घ्यायचे. गॅस फास्ट ठेवायचा आहे. याने काय होणार, बटाटे आपले चांगले क्रिस्पी होणार आहेत. ते 4-5 दिवस तुम्ही चांगल्या डब्यात ठेवू शकता व तुम्ही आता उपवास येणार आहेत त्याच्यातही हे बनवून ठेवू शकता आणि लहान मुलांना तर डब्यात तुम्ही देऊ शकता. टिश्यू पेपरवर काढून घेतलं का एवढं ऑइल त्याच्यात राहणार नाही. आता हे सर्व तळून झाले का त्याच तेलात आपण कढीपत्ता व हिरवी मिरची तळून घेऊया. ती पण चांगली क्रिस्पी झाली का आपण ते सर्व काढून घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये.
आणि बघा किती छान मस्त कुरकुरीत आपले बटाटे तळून होतात ना की बस. आणि जे काही सर्व आपण तळून घेतले ते ह्याच्यात घालायचं आहे आणि मीठ आणि साखर घालायचं आहे. आता तुम्हाला चिवडा जर गोड हवा असेल तर तुम्ही मीठ कमी आणि साखर जास्त घाला आणि जर तुम्हाला ते मीठवाला हवं असेल तर मीठ जास्त घाला व साखर थोडीशी घाला. मला गोड हवा होता म्हणून मी साखर जास्त घातलेली आहे आणि मीठ कमी घातलेलं आहे. सर्व चांगलं मिक्स करूया. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपलं चॅनल Namratas kitchen ह्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.